मंडळी, Arthniketan मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी तुमचा फायनान्सवाला दोस्त. आज आपण एका लवचिक आणि दमदार फंडाची गोष्ट ऐकणार आहोत, जो तुमच्या पैशाला योग्य दिशा दाखवतो. नाव आहे JM Flexicap. कधी स्मॉल, कधी लार्ज, फायदा मात्र तुमचाच. मंडळी, शेअर बाजार म्हणजे कधी ऊन, कधी पाऊस. अशा वातावरणात काही फंड एकाच जागी थांबतात, पण Flexicap Fund मात्र हवेनुसार दिशा बदलतो. मोठा पाऊस असेल, लार्ज कॅप संधी, तर तिकडे जातो. हलकी सर, मिड कॅप संधी असेल तर तिकडे आणि अगदी रिमझिम स्मॉल कॅप संधी असेल तरी तो तयार असतो. हा असतो खरा ऑलराऊंडर फंड आणि आपल्याकडे असाच एक जबरदस्त ऑलराऊंडर आहे, JM Flexicap Fund. JM Flexicap Fund. या फंडाचं काम काय? तर बाजाराचा अंदाज घेऊन मोठ्या, मध्यम आणि लहान अशा कोणत्याही प्रकारच्या कंपन्यांमध्ये large, mid, small cap stocks गुंतवणूक करण्याची याला पूर्ण मुभा आहे. जिथे संधी तिथे पैसा. यामुळे गुंतवणुकीत एक मस्त लवचिकता येते. आता बघूया आकडे काय म्हणतात. Accurate facts and figures. सध्या 2025च्या सुरुवातीच्या आकडेवारीनुसार या फंडाकडे जवळपास 5,263 कोटी रुपयांचं व्यवस्थापन AUM आहे. परफॉर्मन्स बोलायचा झाल्यास गेल्या 3 वर्षांत या फंडाने सरासरी 25% ते 26%च्या आसपास वार्षिक परतावा CAGR return दिला आहे. तर 5 वर्षांत हा आकडा 28% ते 30%च्या आसपास आहे. या परफॉर्मन्सने त्याने त्याच्या कॅटेगरीतील अनेकांना मागे टाकलं आहे, outperform the category average. शिवाय या फंडाचा खर्च, एक्सपेन्स रेशो देखील तुलनेने कमी, म्हणजे जवळपास 0.56% इतका आहे, जो तुमच्या फायद्याचाच आहे. लक्षात ठेवा, शेअर बाजारात गुंतवणूक म्हणजे जोखीम, रिस्क असते आणि हा फंड खूप जास्त जोखमीचा, व्हेरी हाय रिस्क आहे. पण योग्य वेळी योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची त्याची फ्लेक्झिबिलिटी त्याला खास बनवते. शेवट गोड करण्यासाठी, जर तुमचं ध्येय, गोल दीर्घकाळासाठी, लॉंग टर्म असेल, तुम्ही थोडी जोखीम, रिस्क घ्यायला तयार असाल आणि बाजारातील संधींचा फायदा घेणारा फंड तुम्हाला हवा असेल, तर JM Flexicap फंडाचा विचार करायला हरकत नाही. पण हो, कोणताही निर्णय घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि फंडाची सगळी माहिती नक्की वाचा. चला, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया Arthniketan मध्ये नव्या फायद्याच्या गोष्टी घेऊन. धन्यवाद.